नमस्कार मंडळी, तुम्ही ढोकळ्याची रेसिपी कित्येक वेळा खाल्ली असणार, तितकीच फेमस आणि तितकीच चविष्ट, मी तर म्हणतो त्याच्यापेक्षाही जास्त चविष्ट आज मी तुम्हाला खांडवीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. पण खांडवीची रेसिपी बनवायला प्रत्येकाला जमतच नाही. एकतर पीठ चांगल्या प्रकारे शिजत नाही किंवा रोल बनवताना त्याला भेगा पडतात. म्हणून मी तुम्हाला जगातली अशी एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. ही पद्धत तुम्ही कदाचितच पाहिली असणार आणि तुम्ही ही पद्धत वापरली असेल किंवा बघितली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. ह्या पद्धतीने तुम्ही बॅटर एकदा तयार करून घेतलं तर अगदी दोन मिनिटांमध्ये ही खांडवीची रेसिपी तयार होतं, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. ही पद्धत वापरा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि दरवेळेस अशाच पद्धतीने तुम्ही खांडवी नक्की बनवाल. तर सर्वात प्रथम आपल्याला मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कप बेसन घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकं बेसन आहे. आता बेसन आपण एक कप वापरलेलं आहे, तर एक कप बेसनसाठी आपल्याला वन फोर कप रवा वापरायचा आहे. आता तुम्हाला मेजरमेंट कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा किंवा तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून त्याच्यानेच तुम्हाला हे माप तुम्ही मोजून घेऊ शकता. म्हणजेच की एक वाटी बेसनसाठी तुम्हाला जवळपास पाव वाटी बारीक किंवा जाड रवा पाहिजे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकं खात्रीने सांगतो मी तुम्हाला. आणि वजनी प्रमाणामध्ये रवा बघायला गेलं तर चाळीस ते पन्नास ग्रॅम इतकं रवा आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना आपल्याला अगोदर बारीक वाटून घ्यायचा आहे, म्हणून रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक किंवा जाड, कारण की ह्याला आपल्याला वाटूनच घ्यायचा आहे. तर आपण पाहू शकता मी हे दोन्ही जिन्नस म्हणजे बेसन आणि रवा एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि रवा वापरल्याने फायदा काय होतो ते ऐकून घ्या. एक तर ह्याला शेप चांगला भेटतो, म्हणजे की आपण रोल करतो ना ते अजिबात फाटणार नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. शिवाय ह्याला बाइंडिंगही चांगली येते ह्या बॅटरला आणि टेस्ट सुद्धा एकदम अप्रतिम येते. म्हणून रवा वापरणं फारच गरजेचं आहे, ते सुद्धा मेजरमेंटच्या नुसारच तुम्हाला रवा वापरायचा आहे. आता खांडवीमध्ये आंबूस चव भारी येते, म्हणजे खांडवी थोडी चवीला आंबूसच लागते, त्यासाठी तुम्हाला इथे एक कप दही घेत आहे. आणि शक्यतो दही तुम्हाला आंबटच घ्यायची आहे. तुमची कमी आंबट दही असेल तर थोडंसं प्रमाण वाढवू शकता, म्हणजेच की सव्वा कप किंवा दीड कप दही वापरू शकता. आणि दहीचं प्रमाण थोडंसं वाढवलं तर त्यामध्ये पाणी वापरू नका. आता ह्याच कपामध्ये मी पाव वाटी अगोदर पाणी घेतलेलं आहे. अगोदरच आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही दही जास्त घेतलं असेल तर पाणी का नाही वापरायचं आहे, कारण की कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार नाही. ते तुम्ही पुढे ॲडजस्ट करू शकता. बॅटर जास्त प्रमाणात घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी मिक्स करून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता चव चांगली येण्यासाठी आणि पोट बाधू नये म्हणून इथे पाव चमचा हिंग वापरायचा आहे, नाहीतर चिमूटभर हिंग वापरलं तरी चालेल. तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं असं लहान कापून घेतलेलं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि अद्रक मस्तपैकी बारीक व्हायला पाहिजे.
बेसनचं बॅटर वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक चाळणी घ्या बरं का. हे बॅटर एकदम स्मूथ आणि गुळगुळीत राहतं, म्हणून ह्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. कोणतीही स्टेप तुम्ही स्किप करू नका, म्हणजे व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल खांडवीची ही पद्धत कशी आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आणि हे जे आहेत ना मिरचीचे बारीक बारीक कणं आणि आलं, हे चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे, कारण की ह्याचा फ्लेवर पूर्णपणे बॅटरमध्ये उतरलेला आहे. तुम्ही खांडवी कधीही खाल्ली असेल, ती खांडवी एकदम स्मूथ लागते आणि एकदम गुळगुळीत लागते. त्याला चाळूनच घेणं फारच गरजेचं असतं, तरच तुम्ही ह्याला शेप देऊ शकतात, नाहीतर ह्याला शेप देताना फाटणार तरी किंवा एकदम जाड होणार, म्हणून ह्याला चाळून घेणं फारच गरजेचं आहे. अशा पद्धतीने हा मिरचीचा चोथा आणि आल्याचा चोथा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता या बॅटरमध्ये पाव चमचा हळद वापरायची आहे. पाव चमचापेक्षा जास्त वापरायचे नाही बरं का, किंवा चिमूटभर हळद वापरा. तुम्हाला आत्ता तरी सध्या हे हळद कमी वाटलं, पण स्टीम देताना परफेक्ट प्रमाणामध्ये ह्याला रंग येतो. रंग येण्यासाठी हळद वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना मीठ आणि हळदला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. भरपूरच सोपी ट्रिक आहे. सहसा पारंपरिक पद्धतीने खांडवी बनवायला गेलं तर भरपूर वेळ लागतो, कारण की पीठ व्यवस्थितपणे शिजलं तरच तुम्हाला खांडवीला रोल बनवायला येणार आणि सहसा ते पीठ कोणाला जमतच नाही बनवायला. म्हणून मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवत आहे. ही तुम्हाला पद्धत आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. मीठ आणि हळद चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे आणि कलर सुद्धा मस्त आलेला आहे. चिमूटभरपेक्षा जास्त हळद वापरायची नाही, पुन्हा एकदा सांगतो. आणि ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच आहे, ह्यापेक्षा थोडीशी पातळ पाहिजे, पण ह्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, कारण की रवा वापरला आहे आणि बेसन सुद्धा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं मी ह्याला झाकण लावून ठेवत आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर चाळीस मिनिटं भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी पीठ सेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. अशा आपल्याला प्लेट पाहिजे. प्लेट एकदम मधून प्लेन पाहिजे बरं का, आणि आतील बाजूला मस्तपैकी तेल लावून घ्यायचं आहे. दोन तीन थेंब तेल टाकायचे आहे आणि चांगल्या प्रकारे याला ग्रीस करून घ्यायचं आहे. अशा मोठ्या मोठ्या प्लेट घ्या शक्यतो. अशा प्लेट घेतलं की रोल चांगल्या प्रकारे आपण बनवू शकतो आणि त्याचे लेयर्सही मस्त दिसतात, म्हणून अशा प्लेट घ्यायच्या आहेत. लहान लहान प्लेट घेतलं की रोल जास्त मोठे बनत नाहीत, म्हणून थोडीशी मोठीच प्लेट घ्या. प्रत्येकाच्या घरामध्ये अशा प्लेट अवेलेबल असतातच. दोन तीन प्लेट घ्यायचे आहेत, म्हणजे की ह्याच्यावर बॅटर पसरवून आपल्याला फटाफट स्टीम देता येणार आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे, कारण की आपण रवा वापरलेला आहे. थोडासा घट्टपणा आलाच असेल, पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजे चमचा दोन चमचे ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे, त्यापेक्षा पाणी जास्त वापरायचं नाही. ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही जास्त पातळ बनवला तर चुकणार आणि जास्त घट्ट जरी बनवला तरी सुद्धा चुकणार, म्हणून परफेक्ट कन्सिस्टन्सी वापरायची आहे. चमचाभर पाणी वापरलेलं आहे आणि पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून एकजीव करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच, दही वापरताना सुद्धा जपून वापरायची आहे. म्हणजे तुम्ही जास्त दही वापरत असाल एक कपपेक्षा जास्त तर तिथे पाणी जास्त वापरू नका, आणि पाणी वापरायचंच असेल तर शेवटला वापरायचं आहे, जेव्हा तुम्ही हे बॅटर भिजत ठेवणार तेव्हाच वापरायचं आहे. म्हणजे कन्सिस्टन्सी परफेक्ट प्रमाणामध्ये ॲडजस्ट होते. रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो, नंतर तुम्ही पाणी वापरला तर परफेक्ट प्रमाणामध्ये हे बॅटर पातळ होणार, म्हणजेच की खांडवीची लेअर एकदम स्मूथ आणि गुळगुळीत होणार, अजिबात ती तुटणार नाही किंवा भेगा पडणार नाही. आणि तुम्ही पिठाला वाफवून घेतला तर ती परफेक्ट बनतच नाही, पारंपरिक पद्धतीने तसंच बनवलं जातं, पण मी तुम्हाला नवीन ट्रिकने ही रेसिपी बनवून दाखवत आहे. पाहू शकता एकदम सरसरीत बॅटर झालेला आहे, ह्यापेक्षा जास्त पातळ सुद्धा नाही, यापेक्षा जास्त घट्ट सुद्धा नाही. आता हे तेल लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये चमचा दीड चमचा आपल्याला बॅटर काढायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाड थर सुद्धा बनवायचं नाही, असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे, असं राऊंड राऊंड फिरवून घ्या. अशा पद्धतीने जितक्या पण प्लेट आहेत त्या प्लेटमध्ये तुम्हाला बॅटर काढून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्या बॅटरला असं पसरवून घ्यायचं आहे. चला तर ह्याला फटाफट मी तुम्हाला स्टीम करून दाखवतो. तर मंडळी, स्टीम देण्यासाठी मी इथे अगोदरच कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं बरं का. पाणी गरम झालं की यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे बॅटर पसरवून ठेवलेली. आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे, ह्याला फक्त आपल्याला दोन मिनिटंच वाफवून घ्यायचं आहे, जास्तीत जास्त अडीच मिनिटं वाफवून घ्या. झाकण लावायचं आहे, घडीचा काटा बघा, दोन मिनिटापेक्षा किंवा अडीच मिनिटापेक्षा जास्त वाफवून घेऊ नका. गॅसला थोडंसं फास्ट करा, म्हणजे मध्यमही नाही आणि जास्त फास्ट सुद्धा नाही. दोन ते अडीच मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मस्तपैकी स्टीम झालेला आहे. आता ह्या प्लेटला काढायचं आहे बाजूला, दुसरी प्लेट सुद्धा आरामात मध्यभागी ठेवायची आहे. आणि पुन्हा याला सुद्धा आपल्याला झाकण लावून दोन ते अडीच मिनिटं गॅस मध्यम आचेवर करून वाफवून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व प्लेट सुद्धा मी स्टीम करून घेतो. तर आपण पाहू शकता ताटली पूर्ण प्रकारे थंड झालेली आहे. लवकरात लवकर थंड होते बरं का, त्याची काळजी घ्यायची नाही. आता काय करायचं, एखादा चाकू घ्यायचा आहे आणि ह्याची अगोदर कडं मोकळी करून घ्यायची आहे. असं गोल फिरवून घ्या हलक्या हाताने. आणि एक आणखीन ट्रिक दाखवतो, तुमचे हे सहजासहजी डिमोल्ड होणार. ही कडं पहिलं मोकळी करून घ्यायची आहे आणि साईडने थोडंसं पाणी सोडायचं आहे. असं एक एक थेंब पाणी सोडा किंवा असं बोटाने पाणी लावा. काय होणार, ह्याच्या खालती आहे ना पाणी गेलं ना तर लवकरात लवकर डिमोल्ड होतं. एक समान कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला रोल बनवायला अवघड जाणार नाही.
एकाच साईजचे मारा किंवा कमी जास्त मारला तरी काही हरकत नाही, तर रोल व्हायला पाहिजे. पाहू शकता कट मारून झालेला आहे. आता याच्यावर आपल्याला ओलं खोबरं किसलेलं असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे चवीलाही भन्नाट लागेल आणि हे लेयर्स एकमेकांना चिकटले जाणार नाहीत. तर मंडळी अगोदर आपल्याला एका साईडने काढायचं आहे, दोन्ही साईडने काढू नका बरं का. आणि असं हलक्या हाताने ह्याला उचलून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडंसं पाणी सोडायचं आहे. असं इथे ह्याच्या खालतीच थोडंसं पाणी सोडायचं आणि ताटली थोडीशी वाकडी करायची आहे, म्हणजे पाणी ह्याच्या खालती बरोबर जायला पाहिजे आणि रोल सहज डिमोल्ड होणार. पाहू शकता पाणी सोडावंच लागणार बरं का, ना भेगा पडलेल्या आहेत ना कुठे फाटलेलं आहे आणि एकदम लवचिक झालंय बरं का आणि टेस्टला एकदम बेस्ट. हे पहा मस्तपैकी रोल झालेला आहे, अगदी मार्केटसारखा. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला अशी खांडवी भेटणार नाही, एकदम लवचिक झालेली आहे आणि चवीला एकदम भन्नाट. अशाच पद्धतीने सर्व प्लेटमधल्या खांडव्या मी अगोदर डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
आता खांडवीसाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. फोडणी नाही तयार केली तर अपूर्णच आहे खांडवी. त्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅनमध्ये जवळपास तीन ते चार चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक लहान चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे तडकू द्यायची आहे, म्हणजे संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत चमचा नाही चालवायचा आहे. मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली आणि ह्याचा कच्चेपणा गेला की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ वापरायची आहे. सोबतच हिरव्या मिरच्या एक किंवा दोन आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला असं राऊंड फिरवून घ्यायचं, म्हणजे स्प्रेड करायचं आहे असं पॅनला. चांगल्या प्रकारे फोडणी तयार व्हायला पाहिजे, संपूर्ण जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणून गॅस बंद करून ठेवा चांगल्या प्रकारे तेल गरम झाल्यावर. तर मंडळी फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर मंडळी फटाफट खांडवीवर ही फोडणी सर्व करूया.
एक कप बेसनापासून वीस ते बावीस खांडव्या अशा तयार झालेल्या आहेत आणि जरासुद्धा भेगा पडलेले नाहीत. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकता मस्तपैकी ही लवचिक झालेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळणार सुद्धा बरं का. अशा पद्धतीने तुम्ही खांडवी बनवणार तर अजिबात चुकणार नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. आता बनवून ठेवलेला तडका सुद्धा ह्याच्यावरून असा पसरवून घ्यायचा आहे, एकदाच टाकायचा नाही, असं तडका हलक्या हाताने असं वरतून पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.